आज आपण आळूवडी बनवणार आहेत. आळूवडी बनवण्यासाठी आपण आळूचे पानं आणलेले आहेत. त्याला स्वच्छ धुवून घेऊन असं लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बेसन बनवणार आहे. बेसन टाकून घेऊ. त्यावर थोडंसं मीठ, हळद, मिरची पावडर, कांदा मसाला, एम डी मसाला, थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया. त्यानंतर हाताने घासून आपण अजवाईन टाकणार आहे, जे करून पोटाला त्रास होणार नाही. त्यानंतर बेसन आपण छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आळूच्या पानावर आपण छानपैकी बेसन लावून देऊया. एकावर एक पानं, दोन पानंही ठेवू शकतात. आपण एकावर एक पानं ठेवून त्याला बेसन लावून घेत आहे. बेसन लावून झालं की आपण त्याला छानपैकी रोल बनवून घेऊया. त्याचा रोल बनवून घेतलं की आपण आत्ता शिजायला ठेवणार आहे रोलला. कढई घेतलेली आहे. कढईमध्ये पाणी टाकून त्यावर एक वाटी ठेवायची आहे. मग मग प्लेट ठेवून देऊया झाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी. असे छान प्रकारे आपण आळूवडी शिजले की आपण त्याला बारीक बारीक कापे करून घेऊया. कापे करून झाले की आपण कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल टाकून देऊ. तेल छानपैकी गरम झाला की आपण वडी त्यामध्ये सोडून देऊयात. क्रिस्पी होऊपर्यंत आपण त्याला छानपैकी फ्राय करणार आहेत अशा प्रकारे. हे पहा, आपली आळूवडी आता तयार झालेली आहे. एकदम कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही ट्राय करा.